आज आपण बनवणार आहोत Rajma pulao. तर यासाठी मी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी राजमा हा 15 मिनिटासाठी भिजत घातला आहे. आणि जेव्हा खरंच काहीही जास्ती करण्याचा मूड नसतो तेव्हा ही रेसिपी एकदम बेस्ट आहे, जी की कमी वेळेमध्ये बनते. यासाठी मी 2 कांदे लंबे लंब्या स्लायसेसमध्ये कट करून घेतले, एक शिमला मिरची घेतली. भाज्या अगदी ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या घालू शकता. जर फ्लावर असेल तर तीही यात ॲड करू शकता. एक टोमॅटो घेतला आहे आणि तो पण मी जाडसरच कापून घेते आहे आणि एक बटाटो. सर्व चॉपिंग करून घेऊ. आता कुकरमध्ये तेल घातले. एक चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं चांगलं लालसर होऊ द्यायचं. त्यानंतर कांदा घालतीये. कांदा हा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतायचा. आता एक लाल मिरची यामध्ये घालून घेऊ. ही काश्मीरी लाल मिरची आहे जी की जास्ती तिखट नसते. एक 3-4 लसणाच्या पाकळ्या मी कुटून यामध्ये घालतीये. कांदा छान ब्राऊन झाला आहे. आता याच्यामध्ये शिमला मिरची, टोमॅटो आणि बटाटा ॲड करून घेऊ आणि याला 4 ते 5 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं. थोडं मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. आता सर्व बेसिक मसाले जसं की लाल मिरची, धनी पावडर, हळद, त्यानंतर थोडासा सब्जी मसाला घेतला आहे आणि थोडासा गरम मसाला घालायचा. थोडं पाणी टाकून एक 5 मिनिटासाठी हे सर्व चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे छानपैकी तेल सुटतं. आता भिजलेला तांदूळ आणि राजमा याच्यामध्ये ॲड करून घेऊ. यात मी साधारण 1.5 ग्लास पाणी घातलं आहे, म्हणजे जेवढा राजमा आणि तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं अंदाजाने. आणि 1 चमचा तूप घालून घेतलं आहे, तुपाने छान चव येते. आणि कोथिंबीर घालून घेतली आहे. एक 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आता याच्यासोबत रायता बनवू. तर यात दह्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि एक कांदा बारीक चॉप करून टाकते आहे.
रायता आपण असाही खाऊ शकतो, पण याला मी तडका देऊन घेते, अजून जास्ती छान चव येते. तर तडक्यासाठी जिरे मोहरी चांगलं लालसर होऊ द्यायचं. आता याच्यात घालू हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता. रायता रेडी आहे. बघा किती छान pulao बनलाय. चला तर आता सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.